नमस्कार, मी शरद गायकवाड बावडा, मातंग एकता आंदोलन संघटनेचा इंदापूर तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी अंगणवाडी शाळेमध्ये आम्ही आलेलो आहे. आज या अंगणवाडी शाळेमध्ये एक 3 वर्षाच्या पुढील, 2.5 वर्षाच्या पुढील लहान मुलं मुली इथं शिकण्यासाठी येतात. परंतु बरेच वर्ष झाले, 2 ते 4-5 वर्षाचा कालावधी झाला. वेळोवेळी मी ग्रामपंचायतमध्ये सांगून, बीडीओला, इंदापूर पंचायत समितीत गट विकास अधिकाऱ्याला सांगून सुद्धा ही इथली स्वच्छता, इथं काय मोठे मोठे दगड पडलेले आहेत, काचा बाटल्या पडलेल्या आहेत, ते लहान लहान मुलांना त्यांच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये त्यांना खेळता येत नाही, त्यांना बागांना होत नाही, त्यांना कुठल्या गोष्टी करता येत नाहीत. जर त्यांनी त्यांच्या ताकदीप्रमाणे जर खेळण्याचा प्रयत्न केला तर दगडावरून जर त्यांना पडले, त्यांचा हात मोडणे, पाय मोडणे, डोकं फुटणे असे बरेच प्रकार झालेले आहेत. कारण ती लहान मुलं आहेत, कदापि त्यांना काही कळत नाही लहान मुलांना. मग त्यांना खेळण्यासाठी वरांडा आहे, त्या वरांड्यामध्ये सुद्धा फरशा काढलेल्या आहेत, फरशा निघलेल्या आहेत. म्हणून आम्ही एक असं वाटलं की पत्रकारांना बोलवून एक बाईट घ्यावी, म्हणून आज मी इथं पत्रकारांना बोलवलेलं आहे आणि माझी बाईट चालू झालेली आहे. मित्रांनो,
इतर सरपंच काय दखल घेत नाहीत का मग?
मी सरपंचाला वर्ष 1.5 वर्ष झालं मी सांगतोय की तुम्ही गावात लक्ष भरपूर देण्याच्या ऐवजी अंगणवाडीकडं, बालवाडीकडं थोडं लक्ष द्या. कदापि ती लहान लहान मुलं आहेत, त्यांना खेळता येत नाही.
लहान मुलं म्हटलं की खेळ आला आणि खेळण्यासाठीच या मुलांना इथं मैदान नाही. ग्रामपंचायतला तुम्ही तसं काय पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे का?
पत्रव्यवहार केलेला नाही, कारण मी ग्रामसेवक माझे मित्र असल्यामुळे त्यांनी वेळोवेळी मला सांगितलेलं आहे, 100% आश्वासन दिलेलं आहे की मी ते करतो. कारण मोठे मोठे गोटे आहेत, दगड आहेत आणि ते वेळोवेळी इथं येऊन बघतो. कारण माझे सुद्धा 2-3 नातू आहेत, बऱ्याच लोकांचे नातू आहेत, मुलं आहेत, मुले आहेत, परंतु ते काय लक्ष देत नाही. ते याच्यावर आधी बाईट घेऊन नंतर कारवाई करावी असं माझं मत आहे.
गट विकास अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे या विषयावर?
गट विकास अधिकाऱ्यांना मी 2-3 वेळा बोललेलो आहे, परंतु ते ग्रामविकास अधिकाऱ्यांना फोन करून सांगतात, पण ग्रामविकास अधिकारी अजिबात लक्ष देत नाही.
म्हणजे ग्रामविकास अधिकारी गट बीडीओंचं ऐकत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
अजिबातच ऐकत नाही. त्यांनी जर ऐकलं असतं तर कदापि आतापर्यंत PCC झालं असते, दगडं धोंडं बुजवून त्याच्यावरची PCC केलेले असतात. कोट्यावधी रुपयाची गावात कामं झालेली आहेत, ती अब्जावधी रुपयाची कामं झाली. मग एवढ्या अंगणवाडीचं PCC का होऊ शकत नाही? इथं तर लहान लहान मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे ना.
आता या ठिकाणी काय लोकांकडे पैसा असतो, ते चांगल्या शाळेमध्ये, आता इथं बऱ्याच शाळा आहेत की ज्या पैशामध्ये चालल्या जातात आणि त्या शाळेमध्ये चांगल्या लोकांची पोरं तिथं जातात, म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे त्यांची. इथं पोरं असतात ती गोरगरिबांचीच असतात.
तर ही दुर्लक्षित प्रश्न राहिलेला आहे, दुर्लक्षितच हा भाग आहे. या ठिकाणचं हे कंपाऊंड हे झालंच पाहिजे होतं असं तुमचं म्हणणं आहे.
100% इथं स्वच्छता पाहिजे, इथं कुंड्या पाहिजे, तिथं झाडी पाहिजे का? लहान मुलं म्हणजे एकदम ती फुलपाखरासारखी मुलं असतात. प्रत्येक आईवडील आपल्या आपल्या लहान 2, 3, 4 वर्षाच्या मुलाची काळजी घेतो, परंतु त्या ह्या टीचरनं एवढ्या मुलांकडे लक्ष द्यायचं कसं? यांना फिरायला आणि खेळायला जागा नाही. सगळीकडे बघा तुम्ही आता फिरून एक माझी वाईट झाल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल आणि लक्षात आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही करू शकताल.
आता हे
या ठिकाणी ज्या लहान मुलांना शिकवणाऱ्या अंगणवाडीचे शिक्षक आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया, त्यांच्याकडनं म्हणजे त्यांची व्यथा काय ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ थोडं. मॅडम, तुम्ही अंगणवाडीच्या मुलांना शिकवताय, सुरुवातीला तुम्हाला जो काही त्रास होतो तो तुम्ही सांगा, नंतर मुलांचा आपण बघू.
हं. त्रास म्हणजे चोऱ्या होतात आमच्याकडे.
बर,
LCD TV आलाय 2 महिन्यापूर्वी, तो कुलूप काढून नेला. म्हणजे बरेच हा अंग हा TV अजून आम्ही बसवलेला पण नाहीये, तसा खोक्यासहित त्यांनी नेलेला आहे.
अंगणवाडीतला LCD TV,
8 दिवस झाले आज. आम्ही कारवाई केली आहे.
तशी काय तक्रार वगैरे दाखल केली का?
हो, दाखल केली आम्ही पोलीस स्टेशनला सगळी तक्रारी. तिथं पण सांगितलं जाऊन आणि पोलीस स्टेशनला पण.
आणि लहान मुलांसाठी ही मैदानाचा विषय आहे.
हा, ही खेळायचं जवळजवळ 2 वर्ष होत आले. आम्ही बऱ्याच वेळा सांगून तर ते काय आमचं ऐकत नाहीत, कारण हे लहान लहान मुलं आहेत.
तुमच्या तक्रारीवर पोलिसांनी काही कारवाई केली नाही का मग?
करतो म्हण आम्ही अर्ज वगैरे सगळं दिलाय.
कधी दिलाय अर्ज?
8 दिवस झाले आज.
बर.
हा.
काय व्यथा आहेत म्हणजे इथं अंगणवाडीच्या मुलांना खेळण्यासाठी मैदानच नाहीये किंवा खेळत असताना त्यांच्या हातापायाला विजा होणं किंवा त्यांना जखमा होणं असा प्रकार घडतोय म्हणून तुम्ही सांगताय.
हा. हो. हो, घडतो की. कारण हे दगडच आहेत ना, हे बघा की तुम्ही, हे पडलं की सहजच लागतं ना डोक्याला वगैरे. हा.
म्हणाला की इथं ग्रामपंचायत वगैरे लक्ष देत नाही. ही तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत आहे बावडा, हा, आणि माजी सहकार मंत्र्यांचं देखील गाव आहे. तर याच्याकडे तुम्ही कसं बघता? आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समितीची निवडणूक आहेत, ह्याच्या अनुषंगानं तालुक्यात किंवा जिल्ह्यात विकासाची कामं जोरात चालू आहेत, म्हणजे हाच प्रश्न अनुत्तरित काय?
इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्याच प्रकारची कामे चांगल्या पद्धतीत चालू आहेत, परंतु ह्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं म्हणून तर आम्हाला हे डिसिशन घेण्याची पाळी आलेली आहे. दुसरं काय सुद्धा विषय नाही. ही मुलं पडली नाही पाहिजे ती या सर्वसामान्य गोरगरिबांची मुलं आहेत इथं, यांचा हात मोडला, हात फ्रॅक्चर झाला, पाय फ्रॅक्चर झाला, या गोरगरिबांच्या मुलाच्या आईवडिलांनी पैसे आणायचं दवाखान्याला कुठून, हा सुद्धा गांभीर्याचा प्रश्न आहे. म्हणून हे एक 8-4 दिवसाच्या आतमध्ये यांनी रोलर फिरवून सिमेंट टाकून PCC करावा एवढीच माझी विनंती त्या बावडा ग्रामपंचायतला आहे. मी माझ्या मातंग एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं मी लाक्षणिक उपोषण करणार आहे तहसील कचेरीच्या समोर.
या विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे त्यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक खाता आहे, त्यांच्याकडे बरंच कॅबिनेट मंत्री असते, तर त्यांच्या माध्यमातून काय विकासाचा निधी इकडे आणता येईल का तुम्हाला?
येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये मी दत्तामामा भरण्यांची भेट घेऊन त्यांच्या कानावर घालून त्यांच्याकडे कागदपत्रे मी व्यवहार करणार आहे. मग त्यांच्याच्यानं जर झालं तर 100% अगदी उत्तम होऊन जाईल असं एक मला वाटतंय.
आता आपण या ठिकाणी बघतोय की आताच या ठिकाणी शरद गायकवाड यांनी दिलेली मुलाखत, त्याचबरोबर अंगणवाडीच्या अंगणवाडी सेविकेने दिलेली मुलाखत, यामध्ये एक प्रकार असा जाणवतो, ज्या अंगणवाडी या शब्दामध्येच आहे की ज्या ठिकाणी मुलं शिकतात त्या ठिकाणी अंगण पाहिजे, अशी ती असते अंगणवाडी. परंतु या ठिकाणी आपण बघतोय त्या अंगणवाडीच्या समोरचं हे अंगण हे अतिशय खराब अशा प्रकारचं आहे. या ठिकाणी मोठे मोठे दगडगोटे आहेत, लहान लहान मुलं असतात, जे 3 वर्षाच्या आतली मुलं असतात, त्या मुलांना या ठिकाणी खेळत असताना पडल्यानंतर दुखापत होऊ शकते. अनेक असं प्रकार या ठिकाणी घडू शकतात, कोणाचा हात मोडू शकतो. परंतु या ठिकाणी त्यांनी सांगितले की वारंवार ग्रामपंचायतीला आम्ही ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या, परंतु त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं लक्ष ह्या अंगणवाडीच्या प्रश्नाकडे दिलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खरोखरच या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये विकास होत असताना बावडा ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये असणारे ह्या अंगणवाडीचाच प्रश्न अतिशय गंभीर असा झालेला आहे. आणि ही अंगणवाडी या अंगणवाडीचा प्रश्न भविष्यामध्ये निकाली निघाला पाहिजे असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, बावडा, इंदापूर.
अध्यक्ष नातूच पडला.
नाही नाही.